नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची चमचमीत भाजी. सोयाबीनमध्ये प्रोटीनचं प्रमाण चांगलं असतं. श्रावणामध्ये जर कोणाला नॉनव्हेज खायची इच्छा झाली तर त्याच्यासाठी सोयाबीनची भाजी परफेक्ट आहे. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण एक वाटी soya chunks घेतले आहेत, चवीनुसार मीठ घेतलं आहे. मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा धनेपूड घेतले आहे, एक चमचा काळं तिखट घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा जिरेपूड घेतली आहे, पाव चमचा हळद घेतली आहे. भाजीच्या वाटणासाठी आपण मोठ्या साईजच्या कांद्याचे काप करून घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे, टोमॅटोचे काप करून घेतले आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. चंक्स आहे ते पाण्यामध्ये शिजून घेणार आहोत. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेले soya chunks आहेत ते घालून घेऊयात. इथे आपण soya chunks लहान साईजचे घेतलेले आहेत आणि जेवण करताना आपण खाण्यासाठी आपल्याला ते सोपे जाते. त्यावरती आता शिजण्यासाठी झाकण ठेवून घेऊयात. त्यामुळे आपण जेव्हा त्याची भाजी बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये आतपर्यंत मसाला जातो. साधारणपणे 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण ओपन करूयात. soya chunks चांगले शिजलेले आहेत. आता आपण त्यातील पाणी निथळून घेऊयात. गाळणीमध्ये ते निथळून घ्यायचे. थंड झाले की हाताने प्रेस करून त्यातील अतिरिक्त पाणी आहे ते काढूयात. त्याच कढईमध्ये आता आपण भाजीचं वाटण परतून घेऊयात. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेलं टोमॅटो, आलं लसूण आहे ते घालून घेऊयात. हे पण सर्व त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. भाजीचं वाटण आहे ते परतून झालेलं आहे. आता थंड झाले की ते मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. तोपर्यंत आता आपले soya chunks पण थंड झालेले आहे. त्यातील आता आपण पाणी निथून घेऊयात. हाताच्या साहाय्याने प्रेस करून त्यातील पाणी निथून घ्यायचं. तेवढ्यात आपलं वाटण पण थंड झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. वाटण बारीक करून झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी जिरे घालून घ्यायचं. जिरे चांगलं फुललं की त्यामध्ये बारीक केलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं. मसाला आहे तो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला आहे तो चांगला परतून घेणार आहोत. मसाला आपला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेले मसाले आहेत ते घालून घेऊयात. हे पण त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. घेतलेले मसाले पण त्यामध्ये चांगलं परतून झालेले आहेत. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये soya chunks घालून घ्यायचे. ते पण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटे चांगलं परतून घेणार आहोत. मसाल्यामध्ये चांगलं परतून झालं की आता आपण त्यामध्ये कोमट करून ठेवलेलं पाणी आहे ते घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅसवरती भाजीला छानशी उकळी येऊन देऊयात. भाजीला छानशी उकळी आलेली आहे. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. अजून एकदा हे सर्व चांगलं मिक्स करायचं. अशा प्रकारे आपली मसाला सोया चंक्सची भाजी बनवून तयार झालेली आहे. सोयाबीनमध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर प्रमाणात असते. नॉनव्हेज खाण्याची कोणाला इच्छा झाली असेल तर त्यांच्यासाठी शाकाहारमध्ये सोयाबीनची भाजी परफेक्ट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.